चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं SantoshKAcademy मध्ये. विद्यार्थी मित्रांनो बघा, धर्मादाय आयुक्तालयाचा काल रिझल्ट लागलेला आणि निरीक्षक जे पद होतं त्या पदाचं आपण बघतो इथं. तर आता ही जी लिस्ट आहे ही तुम्हाला इथं बघायला भेटेल की डिसेंडिंग ऑर्डर आपण ज्याला म्हणतो, ठीक आहे. बघा आता हायेस्ट टू लोएस्ट मार्क असं आहे ही लिस्ट. ओके, तर बघा यामध्ये बघा जो व्यक्ती आहे याला दोनशे मार्क आहे. म्हणजे आता याच्यामध्ये सगळ्यात पहिले एक सांगतो की टी सी एस पॅटर्न, आता नॉर्मलायझेशनमुळे काय झालं की बरेचशा विद्यार्थ्यांचे ज्याचे मार्क जास्त होते त्याचे मार्क कमी झालेले आणि कमीवाल्यांचे मार्क जास्त झाले, म्हणजे जवळपास वीस वीस बावीस बावीस मार्क्स वाढलेले आहेत. आता इथं जर तुम्ही बघितलं हा रॉ स्कोर आहे. आता ह्या विद्यार्थ्याला एकशे अठ्याहत्तर होते बघा, इथे एकशे अठ्ठ्याण्णव झाले, इथे एकशे नव्वद होते, इथे बघा किती झाले, एकशे चौऱ्याऐंशी वाले एकशे शहाण्णव झाले, एकशे ब्याऐंशी वाले एकशे शहाण्णव झाले, एकशे ऐंशी वाले एकशे शहाण्णव झाले, बघा ना तुम्ही एकशे नव्वद वाले दोनशे झाले. म्हणजे काय झालं, रॉ स्कोर जो होता, ओके, रॉ स्कोर जर आता बघा, आता मी तुम्हाला ज्यावेळेस मी कट ऑफचा व्हिडिओ बनवला त्यावेळेस मी रॉ स्कोर बद्दल सांगितलं होतं. रॉ स्कोरनुसार कट ऑफ आपला एकशे पंच्याऐंशी एकशे नव्वद दरम्यान लागेल, बरोबर आहे. रॉ स्कोरनुसार बघा तुम्ही माझा जुना व्हिडिओ बघा, कारण त्या दरम्यानच मार्क होते विद्यार्थ्यांना आपण जर बघितलं तर. ओके, पण याच्यामध्ये काय झालं बघा, यामध्ये जर तुम्ही चेक केलं समजा तर यामध्ये तुम्हाला बघायला असं भेटतं की जे जास्त वाले होते म्हणजे समजा एकशे one seventy eight one eighty वाले मार्क काही काही विद्यार्थ्यांना त्यांचे कमी झालेले आहेत. ओके, आता ते शिफ्टमुळे झालेले. आता सगळ्यात पहिले आपण थोडंसं डिस्कशन करू की कटऑफ काय असू शकतो बुवा, आहे ना. आता याच्या सगळ्यात पहिले बघा तुम्हाला एक गोष्ट सांगतो की सगळ्यात पहिले एकूण जागा किती, एकशे एकवीस, एकूण जागा किती एकशे एकवीस निरीक्षक पदाच्या, आणि जो भूमी अभिलेखला रेशो घेतला त्यांनी एकास पाच, तोच रेशो आपण इथं पकडूया, एकास पाच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एकास पाच हा रेशो आपण इथं पकडलेला आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं, एकास पाच हा रेशो आपण इथं पकडलेला आहे. ठीक आहे ना. ओके, जागा किती एकूण एकशे एकवीस. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा ओपन कॅटेगरीचा जर विचार केला आपण, ओपन कॅटेगरीच्या जागा किती होत्या बघा टोटल जर तुम्ही बघितलं तर थर्टी सेवन जागा होत्या. ओके, मेल किती होत्या बघा, मेल है ना आणि फिमेल है ना. मेलच्या जर आपण बघितलं पूर्व तर मेल इलेवन वॅकन्सी होत्या आणि फिमेलच्या अकरा होत्या, बरोबर आहे ना. ओबीसी आपण एक दोन तीन कॅटेगरीचा विचार करूया, म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येईल काय भानगड इथं. एटीन वॅकन्सी होत्या, त्यामध्ये मेलच्या जर बघितल्या आपण तर सिक्स होत्या आणि फिमेल पाच होत्या, बरोबर आहे का नाही? हो सर. ओबीसी नंतर बघा S C S T category जर घेतला आपण तर चार चार अशा होत्या, चार तीन. ठीक आहे, ह्या दोन कॅटेगरीचा विचार करू आपण. ठीक आहे, या दोन कॅटेगरीचा आपण इथं विचार करू. ठीक आहे, थोडंसं लक्ष द्या. ठीक आहे, हा लिंक कुठे आहे ती पण भेटून जाईल. ठीक आहे, थोडंसं लक्ष द्या. आता आता मला सांगा, इथं अकरा मेल आहे, अकरा फिमेल आहे, एकास पाच रेशो जर म्हणला तर अकरा पाचशे पंचावन्न विद्यार्थी डॉक्युमेंटला बोलवतील ते. इथं पण अकरा पाचशे पंचावन्न विद्यार्थी डॉक्युमेंटला बोलवतील ते, बरोबर आहे. इथं सहा पंचे तीस, इथं पाचा पाचा पंचवीस आहे ना, तीस विद्यार्थी ओबीसीचे बोलवतील इथं आणि फिमेलचे पण तीस बोलवतील. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आपण एक पकडले एकास पाच रेशो. ठीक आहे, एकास पाच सात जो काय असेल तो. ठीक आहे, ओके. आता हे थोडंसं लक्ष द्या. ओके, येस, हँडिकॅपचा पण एकशे वन एटीच्या दरम्यान, कारण विद्यार्थ्यांना बरेचसे मार्क आहे. रॉ स्कोरपेक्षा विद्यार्थ्यांचे नॉर्मलायझेशनमध्ये काय झालेला आहे, स्कोर हा वाढलेला आहे बरोबर, हे लक्षात ठेवा, वाढलेला आहे स्कोर. आता इथं बघा मी काय म्हणलं तुम्हाला, बघा इथं आपण बघितलं ओपनचे पंचावन्न विद्यार्थी बोलवतील, मेल आणि महिला तीस समजा. ओके, हा जर विचार केला तुम्ही. आता ही माझ्याकडे पीडीएफ आहे, ही पीडीएफ कोणती आपली है ना, डिसेंडिंग ऑर्डरमध्ये आपण लावलेली, ठीक आहे ना, इथं बघू शकता तुम्ही. ठीक आहे, आता याच्यामध्ये जर विचार केला तुम्ही ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी आपण जर जवळपास बघितले याच्यामध्ये तर जवळपास जर अकरा पाचशे पंचावन्न आपण एक हंड्रेड पर्यंत पकडूया. ओके, याच्यामध्ये जर बघितलं आपण तर समजा हंड्रेड पर्यंत जर पकडलं आपण ओपन कॅटेगरीचे है ना, त्याच्यामध्ये समजा मेल फिमेल असं पकडून समजा आपण जर पकडलं तर याच्यामध्ये जर तुम्ही विचार केला पूर्व जवळपास तर वन नाईन्टी टू म्हणजे एटी टू हंड्रेडच्या दरम्यान जर आपण विद्यार्थी पकडले, समजा पहिले एटी विद्यार्थी घेतले आपण, त्यामध्ये जवळपास समजा पंचावन्न विद्यार्थी तुम्हाला याचे भेटणार आहे, कोणते ओपन कॅटेगरीचेच भेटलच, बरोबर आहे की नाही, है ना. तर यामध्ये तुम्हाला एक सांगायचं आहे बघा, तुम्ही जर इथं स्वतः बघितलं समजा एक स्वतः अनालिसिस केलं तर एकशे एक्क्याण्णव ते एकशे ब्याण्णव है ना, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर बघा ओपन महिला असेल, महिलांचा एकशे नव्वद पर्यंत समजा एकशे नव्वद एक्क्याण्णव आहे ना, एकशे नव्वद एक्क्याण्णव पर्यंत आहे ना महिलांचा ओपन कॅटेगरीचा, ओबीसीचा पण तोच असू शकतो जवळपास, पण मेलचा जो आहे एकशे एक्क्याण्णव ते एकशे ब्याण्णव ज्यांचा आहे है ना, त्यांचा स्कोर ज्यांचा एकशे ब्याण्णव एकशे एक्क्याण्णव ब्याण्णव आहे च्या वर आहे वर आहे ना, तर ते विद्यार्थी आपल्याला असं बघायला भेटलं की ते सेफ झोन आहे आणि त्यांना डॉक्युमेंटसाठी बोलवलं जाऊ शकतं, बरोबर आहे ना, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. तर म्हणजे कट ऑफ जो असेल तो एकशे एक्क्याण्णव ब्याण्णव आपल्याला लागायला इथं बघायला भेटेल. ठीक आहे, कारण की तुम्ही जर स्कोर बघितला तर मुलांना बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा स्कोर तुम्ही बघा इथं दोनशे एकशे नव्याण्णव एकशे नव्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णव शहाण्णव आहे ना, असा असा एकशे पंच्याण्णव पॉईंट समथिंग असं आहे, एकशे चौऱ्याण्णव एकशे चौऱ्याण्णव एकशे चौऱ्याण्णव. ओके, तर त्या दृष्टीने जर आपण विचार केला पूर्व तर कट ऑफ हा आपल्याला ओपन कॅटेगरीचा एकशे ब्याण्णव मेलचा आणि फिमेलचा सुद्धा एखादा दोन मार्क कमी आणि ओबीसी कॅटेगरी सुद्धा जवळपास वन नाईन्टी वन वन नाईन्टीच्या दरम्यान तुम्हाला बघायला भेटेल. ठीक आहे, बाकी कॅटेगरी जी आहे एस सी एस टी त्यांचा कट ऑफ सुद्धा तुम्हाला वन एटी नाईनच्या दरम्यान म्हणजे दोन तीन मार्क कमी पकडून चाला तुम्ही. ठीक आहे, एवढं लक्ष ठेवा है ना. येस, तर हे थोडंसं लक्ष ठेवा.
रँक लिस्ट तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, रँक लिस्ट तुम्हाला आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे Santosh K academy, okay, Telegram channel तुम्हाला भेटून जाईल. ही रँक लिस्ट टाकून देतो मी, तुम्ही तुमच्या हिशोबाने चेक करा, तुम्ही स्वतः ॲनालिसिस करा आणि स्वतः तिथं हे बघा. ओके, आता अजून एक सांगायची न-, नवीन, आता हे झालं T C S. T C एसचा पॅटर्नच तसा आहे बाई, थोडासा वेगळा आहे, म्हणजे खूप आता अवघड काम आहे ते. म्हणजे जे विद्यार्थ्यांचा स्कोअर चांगला आहे त्यांचा कमी झालेला आहे, आणि म्हणजे आता असं नाही की बा सगळेच विद्यार्थ्यांचा, पण ज्यांचा, अ, चांगला होता एकशे ऐंशी पंच्याऐंशी त्यांचा कमी झालेला. म्हणजे आता बरेचसे विद्यार्थ्यांनी मला मेसेज केला, सर मला एवढे होते पण आता नॉर्मलायझेशनमध्ये एवढे झालेले, ठीक आहे ना, पण काही काहींचं वाढलेलं आहे. पण आता हे जो आहे याला आपण आता हे टी सी एसचं जे आहे बरेचसे विद्यार्थी याला, अ, हे झालेले आहेत, ओके, कंटाळलेले पण या कंपनीला आपण जर बघितलं तसं म्हटलं तर, कारण की हे नॉर्मलायझेशनची भानगड जी आहे ती नकोच, बरोबर आहे की नाही, सरळच एकदम हे असं असं हवं. त्यासाठीच आता काय झालेलं आहे, एक नवीन अपडेट तुम्ही बघितलं असेल, तलाठी भरती हा ना. ही तलाठी भरती कोणामार्फत होणार आहे, एम पी एस सी मार्फत होणार आहे. तलाठी असेल, नगर परिषदमधील कर निर्धारण प्रशासकीय असेल है ना, किंवा, अ, एक, अ, आपण जर बघितलं असेल तर, अ, वेगवेगळे जे पदं होणार आहे है ना, एम पी एस सी मार्फत सगळी जवळपास भरती आपल्याला बघायला भेटणार आहे. एम पी एस सी, अ, मार्फत ग्रुप बीची असेल किंवा ग्रुप सीची असेल, ओके, म्हणजे गट क आणि ड ची, अ, सॉरी ब आणि ड क ची, ओके. आणि जी टेक्निकल पद आहे ती टी सी एस किंवा I B P S घेणार टेक्निकल, ओके, ज्याच्यामध्ये टेक्निकल आहे समजा, ठीक आहे. तर थोडंसं आपल्याला असं म्हणता येईल की थोडंसं एम पी एस सीनं जर हे एक्झाम घेतल्या तर जे विद्यार्थ्यांचं असं हे बघायला भेटतं आपल्याला, हे असं गोष्टी बघायला भेटणार नाही है ना. त्यामुळं थोडंसं लक्ष देऊन आपल्याला अभ्यास करायचा आतापासून. ओके, येस. पासवर्ड विसरले तुम्ही, पासवर्ड जरी विसरले लक्ष द्या. अरे भाऊ मला एक सांगा, जे विद्यार्थी पासवर्ड विसरलेले त्यांनी कृपया करून जी पीडीएफ आहे त्या पीडीएफ मध्ये जा, तिथं तुमचा रोल नंबर टाका एकतर, किंवा नाव टाका. नाव नाही जर सर्च नसेल तर रोल नंबर टाका, बरोबर आहे की नाही? एकदम सिम्पल फंड आहे. ओके, थोडंसं हे लक्ष ठेवा. ओके, आणि, अ, बघा रोल नंबर टाका किंवा हे टाका, त्या पीडीएफ मध्ये वरती सर्च टॅग येतो बघा, ज्यावेळेस तुम्ही पीडीएफ ओपन करता त्यावेळेस वरती सर्च टॅग येतो, त्यावर क्लिक करून तुमचा रोल नंबर टाकायचा आहे, है ना. जर तुमची प्रोफाईल <clears throat> म्हणजे तुम्ही पासवर्ड वगैरे विसरला असाल तर, ठीक आहे, येस. आणि त्यामध्ये स्कोर बघायचा किती तुमचा तर, ठीक आहे. S C B C female वगैरे तेच सांगतो मॅम की या दरम्यानच कट ऑफ तुम्हाला बघायला भेटेल. ओके, वन नाईन्टीच्या दरम्यान, ठीक आहे, जास्त काही कमी होणार नाही, कारण की विद्यार्थ्यांना मार्क्स तुम्ही बघा बरेचसे विद्यार्थी वन नाईन्टीच्या वरती भरपूर विद्यार्थी आपल्याला बघायला भेटणार इथं, ठीक आहे. आणि जागा एकशे एकवीस आहे, त्याच्यामध्ये पण वेगवेगळे फिमेलचे वेगळे, मेलचे वेगळे, स्पोर्ट्स वेगळे, त्याच्यामुळे डिवाइड झालेले आहे, त्याच्यामुळं, अ, आपल्याला कट ऑफ हा या दरम्यान बघायला भेटेल, हे लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. आता ज्यांचा कमी स्कोर असेल त्यांनी थोडंसं पुढची स्ट्रॅटेजी करा. पुढची स्ट्रॅटेजी काय असणार आहे सर, तर एम पी एस सी कंबाईनची पुढचं ज-, मार्च महिन्यात M P S C group B आणि ग्रुप सीची जाहिरात येणार आहे. जो धर्मादाय आयुक्तालय अभ्यासक्रम होता तोच M P S C group B सीला आहे, तलाठीला आहे. ओके, तर त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास सुरू ठेवायचा आहे. ओके, असं नाही की आता याच्यात झालं नाही म्हणजे झालं नाही, थोडंसं बी पॉझिटिव्ह, याच्यापेक्षा काहीतरी बुवा दुसऱ्या एक्झाममध्ये आपण शंभर टक्के प्रयत्न करा, अभ्यास करा, मेहनत घ्या. ओके, एवढंच मी तुम्हाला सांगेल, ठीक आहे. येस, तलाठी ॲड कधी येईल? तलाठी ॲड पण सांगतो तुम्हाला की तलाठी ॲड ही मार्च येत्या दोन एक म्हणजे फेब्रुवारी मार्च मार्चपर्यंत तुम्हाला बघायला भेटेल. ओके, कारण की एम पी एस सी मार्फत होणारे एक्झाम ग्रुप सी मध्ये ते पद ॲड होण्याचे चान्सेस जास्त आहे. ओके, आणि ग्रुप सीचं जाहिरात ही मार्चमध्ये येणार आहे. ठीक आहे ना, त्यामुळे अभ्यास चालू ठेवा. ओके, चान्सेस भरपूर आहे, किंवा वेगळी जरी झाली तरी मार्चमध्ये तुम्हाला बघायला भेटेल येत्या दीड एक ते दीड महिन्यामध्ये. ओके, आणि जे विद्यार्थ्यांना बेसिक बसून तयारी करायची मॅथ्स रिझनिंगची, त्यांच्यासाठी मी सांगतोय वारंवार की बाबा ही बॅच आपण नऊ फेब्रुवारीला चालू करतोय. त्यासाठी तुम्ही स्वतः ॲप डाउनलोड करा प्ले स्टोअरला जाऊन, Santosh K academy. Okay, Santosh K academy हे प्ले स्टोअरला टाकायचं तुम्हाला आणि यामध्ये तुम्हाला ही बॅच दिसेल, संपूर्ण अंकगणित बुद्धिमत्ता. या बॅचचं नाव टाकलेलं आपण धुरंधर बॅच. ओके, तर ही धुरंधर बॅच तुम्ही जॉईन करा. कोणती एक्झाम असू द्या, तलाठी असू द्या, M P S C group B C असू द्या किंवा नगर परिषदची कर निर्धारण प्रशासकीय असू द्या, तुमचं मॅथ्स रिझनिंग याच्यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स होईल. कारण एम पी एस सीने घेतलं म्हटल्यावर मॅथ्सला जवळपास वेटेज हे ट्वेंटी फाय पर्सेंट असतं. ओके, हे लक्षात ठेवून चालायचं आपलं. ठीक आहे, येस. तर ज्यांना करायचं असेल त्यांनी बघा, नवीन ना नाईन फेब्रुवारीला ही बॅच स्टार्ट होते आपली. बेसिक बसून सगळी बॅच असणार आहे आणि किती वेळा तुम्ही ही बॅच बघू शकता, क्लास अनलिमिटेड व्ह्यूज असेल, वन इयर व्हॅलिडिटी. ठीक, येस. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. काळजी घ्या, अभ्यास करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि ज्यांचा स्कोर कमी आला असेल त्यांनी पुढची एक्झाम फोकस करा. असं नाही की बाबा एकच एक्झाम आपली होती आणि झालं आयुष्यामध्ये एवढंच आहे. समोरची एक्झाम फोकस करा, जे चुका झाल्या असेल त्या चुका टाळाव्या. Okay, yes, thank you. S C फिमेलचं cut off सुद्धा मॅम जवळपास one eighty eight one save one eighty eight one eighty सेवनच्या दरम्यान लागेल. स्पोर्टचं कमी लागेल थोडंसं दर्शना मॅम. ओके.